हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त का? मी पण मस्त. चला तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आमच्या इकडे ना भरपूर थंडी सुटले बरं का. आता डिसेंबर आणि जानेवारीची थंडी आता सुटले, भरपूर थंडी वाजते, भरपूर म्हणजे भरपूर. आणि मस्तपैकी आता गरम गरम चहा ठेवला आहे, आंघोळ वगैरे केली मस्तपैकी आणि आता चहा ठेवला आहे. तर दक्षचे पप्पा अजून झोपले, दक्ष आणि प्रिन्स उठले. सकाळ सकाळीच उठून बसतात ही पोरं. जरा थंडी वाऱ्याचं आज म्हणलं सकाळची शाळा होती आठ वाजता, तर म्हणलं आज सकाळी सकाळी एवढ्या तर पोरं जाणार नाहीत थंडीचं. मग पोरांना म्हणले होते झोपा, तर जेव्हा शाळा असते तेव्हा उठत नाहीत आणि जेव्हा न ज्या दिवशी म्हणले झोपा त्या दिवशी उठून बसले सकाळ सकाळी. बघा दक्ष उठला होता, दक्षने प्रिन्सूला उठवलं. इथं मस्तपैकी असा चहा ठेवलाय बघा, दुधाचा चहा करणार आहे. आणि पोरांचा चाललाय उठल्या उठल्या खेळ. स्वरा दक्ष काय करताय? हां सकाळी सकाळी बाळ घेतले. हाय सकाळी सकाळी भावली
हे बघा आमचं बाजू कॅट बसले.
जो काय बाई तो बाळाचा. हा पप्पा उठतोय काय? उठणार आहे काय? हा चहा ठेवलाय मी, उठा.
मम्मा मला मजा मला मजा मला मजा.
नाही नाही तुम्हाला चहा नाही, तुम्हाला चहा नाही, नाही नाही तुम्हाला चहा नाही. तर अजून नाश्त्याला पण काय केलं नाही, एवढी थंडी वाजते ना, एवढी थंडी वाजते ना. नाही म्हणलं आता सगळ्यात पहिलं आधी मी चहा पिणार, चहा पिल्यानंतरच काय असेल ते बनवणार. मग जरा चहा पिते, नंतर नाश्त्याला पण काय बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते मी नक्कीच, काय डिश बनवणार आहे ते. तर आधी चहा, चहाशिवाय काय नाही होणार आहे माझा अजून, कारण थंडीने असं अंग गारटलं आहे ना, असं अंग हे झालं ना, एकदम ताटरलेत हात वगैरे सगळे गारट्याने एकदम असे हे झाले. हे बघा मस्तपैकी सगळ्यांना चहा ठेवला आहे. आता हे पण उठले तर त्यांना पण चहा देते. दक्षिण प्रिन्सूला काय एकदम थोडं थोडंसंच देणार आहे, त्यांना चहा देत नाही लय. त्यांना जरासं दुधामध्ये चहा घालून देते थोडं थोडा. तर चला तुम्हाला नाश्ता केल्यावरती दाखवते मी आज नाश्त्याला काय बनवले ते. ते बघा मस्तपैकी चहा वगैरे पिऊन झालता आणि थोडंसं घर पण आवरले, हातरून वगैरे काढून मस्तपैकी सगळ्या सगळ्या रूमांच्या झाडलोट केले. आणि आता कणिक मळली बघा, ए कणिक हात घालू नको, कणिक मळली आहे मस्तपैकी. हे बघा आता या कणिकचा मस्तपैकी असं नाश्ता करणार आहे मी, चपात्या नाही करणार आहे, म्हणजे थोडंसं पीठ चपात्यासाठी ठेवणार आहे, पण वेगळा पण गव्हाच्या पिठाचा मस्त असा नाश्ता करणार आहे आता खायला. पण सकाळी सकाळी चपाती खाऊ वाटत नाही, चपाती भाजी भाजी चपाती सकाळ सकाळी नको वाटायला लागले. हां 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 तर आता मस्तपैकी गव्हाच्या पिठाचा नाश्ता करते, तुम्हाला दाखवते मी केल्यानंतरला.
मला झालं झालं राहायचं. एक एक शिजून एक शिजून झालं कधी.
आणि जर तुम्हाला जर तो नाश्ता आवडला का नाही केल्यानंतर तर मला सांगा.
होय होय, तुला खायला देते. हां, शिजवल्यावर देते. हां हां, शिजवून बनवायचं, मस्त फ्राय करायचं, मग खायचं. मस्त डिझाईनचे. होय, त्या दिवशी केलते की नाही आपण? पण त्या दिवशी भरपूर रात्र झाली. परवा केलता आम्ही एकदा, पण भरपूर रात्र झाली, त्यामुळे व्हिडिओ टाकला नाही, काय नाही आम्ही केला नाही. थांब की अजून एक दोन गोळ्यांचं बनवते.
तर हे बघा, हे अशा प्रकारे तीन चार गोळे मीडियम आकाराचे घेतलेले आणि ह्याचं असं हे करून घेतले मस्तपैकी डिझाईन. आणि ते आता पाणी म्हणजे गरम व्हायला ठेवले, मग हे शिजून घ्यायचं, शिजून घेणार आणि त्याला मस्तपैकी कांदा मिरची मस्त ढबू मिरची सगळं घालून मस्तपैकी फ्राय करणार आहे. आणि मग तुम्हाला दाखवते मी मस्तपैकी झाल्यानंतरला खाताना. हे बघा, मस्तपैकी आता नाश्ता केला आहे आणि खायला बसलोय. खूप मस्त असं लागते बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, खूप मस्त असं डिश बनवलंय, गव्हाच्या पिठाचं बनवलंय बरं का. आणि आता तुम्हाला खाऊन पण दाखवते मी.
बघा.
मस्त आहे ना स्वरा?
बोल बोल तू. हे बघा.
खाऊन दाखवा. हम्म. छान आहे ना स्वरा? कसं आहे? छान आहे ना? वाव. थांबा तुम्हाला दाखवते. तर हे बघा का, ते गव्हाच्या पिठाचे काप केलते की नाही ते आहेत. आणि मस्तपैकी शिमला मिरची ढबू मिरची टाकली आहे बघा, मस्तपैकी हिरवी हिरवी ढबू मिरची टाकली आणि मस्त चटणी बिटणी मॅगी मसाला घालून खूप छान मस्त असं केलं. आता खूप मस्त मॅगी मसाल्याने तर अजूनच टेस्ट आले. आता मस्तपैकी नाश्ता करणार आणि थोडीशी कणिक ठेवली आहे.
कुठे आहे मम्मी कन्नी?
ठेवली आहे, नंतर चपात्या करणार आहे, कारण का दक्ष बाप्पा कोणाचा तरी फोन आला म्हणून लगेच गेले बाहेर. त्यांचं त्यांचं आवरून मग त्यांना नाश्ता करायला भेटणार नाही. आणि हे थंड झाल्यावर पण नाही लय चांगलं लागत, जे गरम गरम आहे तर छान लागतं मस्त चटपटी. मग त्यांच्यापुरती पीठ ठेवले, नंतर त्यांना चपाती करून देणार आहे. खूप मस्त आहे का डिझाईन तर खूप छान आहे है ना. आणि हे आमच्या प्लेटा स्पेशली ना नाश्ता करण्यासाठीच आहेत बरं का. आम्ही जेवायला दुसरी ताटं घेतो आणि पोहे उपीट वगैरे असलं काय असलं का असं आमच्या अशा प्लेटा असतात, खूप मस्त वाटतं.
ही भाजी घास आहे.
खावा. तर आता मस्तपैकी नाश्ता वगैरे सगळं करून झालंय आणि आता चपात्या करायला घेते. चपात्या करून अजून भांडी पडलेत, कपडे पडलेत, झाडू सगळं काम मला आता आवरायचं आहे. आणि तुम्हाला काम आवरून दाखवूच तर का एवढं आता हे पण नाही होणार आहे, ब्लॉग नाही तर मोठा होईल. तर तुम्हाला माझं सगळं काम आवरून झाल्यानंतरला मी दाखवते. काय करायला लागलायस? तर तुम्हाला सगळं काम आवरून झाल्यानंतर मी दाखवते, तोपर्यंत बाय बाय. त्यातलं सगळं काम आवरलंय माझं, मस्त असं घर क्लिअर कट झालेलं आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता, मस्त फरशी वगैरे पण पुसले, मस्त सगळं टकाटकमध्ये काम झालेलं आहे. भांडी वगैरे पण मस्त स्वच्छ घासून झाले. आणि आता पोरांचं काय चाललंय जरा बघते आतमध्ये काय चाललंय रे.
काही नाही.
तर हे बघा इथले पण मस्त अशी फरशी बिरशी पुसून चकाचक. आणि आता इथे पोरांचा खेळ चालू आहे. हा मला तर भरपूर थंडी वाजायला लागली, हात माझे पूर्ण असे गारटलेत एकदम थंडीने पाण्यात हात घालून.
मी पण चादर घेऊन बसले.
टाकीचं पाणी ना एकदम भरपूर गारगार गारगार आहे, एवढं ऊन पडले बाहेर तरी बघा, बाहेर किती ऊन पडले तरी पण एकदम टाकीचं पाणी असं गारगार आहे गारट्याने. काय खेळायला लावलाय तुम्ही? स्वरा मला पण दे चादर, आता मी पण झोपणार आहे. <laughs> मला पण वाजायला लागली थंडी. दक्ष बघा कसा बसलाय थंडीने. हा आणि स्वराने इथं बाहुल्या झोपवल्या त्या है ना, मस्तपैकी आता सगळं मस्त झोपणार आहे.
मालती ही माझं बाळा
काय करताय?
चादर घेऊन बसलो.
मी झोपणार आहे आता, मी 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 चला आता काम वगैरे आवरलं, आता जरा झोपतो. दक्षूचे पप्पा येऊन अजून डिस्टर्बच करणार आहेत आम्हाला थोड्या वेळाने, है ना. आपण झोपल्यावर बरोबर पप्पा जेवायला येतील ना घरी.
अगं
काय ग मला ते ग. तर सकाळी लवकर उठून दुपारी परत कामावरून सगळं म्हणजे सगळं एकदम घर क्लीन टापटीप वगैरे ठेवून झोपण्याची जी मज्जा आहे ना दुपारची, ती क- मज्जा कशातच नाही आहे.
खायला घ्यायला
जेवढी रात्रीची झोप चांगली लागत नाही तेवढी मला तर दिवसाची झोप छान लागते बघा. आणि आता झोपणार आहे कारण भरपूर थंडी वाजते आणि असं गारठ्यामध्ये काम केलं तर परत आजारी पडायची लक्षणं पण येतील, त्यामुळे जरा झोपते, लय असं थंडीमध्ये हे करत नाही.
चला पैशाने खायला द्या. यम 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 यम. घुसून घुसून खेळा घुसून घुसून खेळा माझं बाळा.
आणि एवढ्या गारठ्यामध्ये सगळं घरातलं काम करणं, घर टिप टापटीप करणं हेच लय मोठं काम झालं आता माझ्यासाठी. एवढ्या थंडीमध्ये उठणं, पोरांचं आवरणं, घरातलं सगळं करणं म्हणजे काय खायची गोष्ट नाही आहे.
हो.
तर चला आता झोपतो, लय झोप आली. चला बाय बाय.